नमस्कार, मी दीपाली. आपण पाहत आहात आपले आवडते INDIAN TV NEWS. तर आजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
गटारात पाणी असताना सुरू आहे गटाराच्या काँक्रिटीकरणाचे काम, व्हिडिओ व्हायरल. डोंबिवली पश्चिम परिसरात MMRDAच्या ठेकेदाराचा गलथान कारभार मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. डोंबिवली पश्चिम परिसरात गटाराच्या काँक्रिटीकरणाचे काम हे MMRDAच्या माध्यमातून हाती घेण्यात आले आहे. मात्र या गटारात पाणी असताना गटारात कॉन्क्रीट टाकण्याचे काम सुरू असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत. या व्हिडिओमुळे कामाच्या दर्जाबाबतच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. संबंधित अधिकारी या ठेकेदारावर काय कारवाई करतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 9320420420 या नंबरवर संपर्क साधू शकता. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.